Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. सुधारणा आणि पुनर्वसन हे महाराष्ट्र कारागृह विभागाचं ब्रीदवाक्य आहे. त्या अनुषंगानं कारागृहात बंदिस्त असलेले बंदी कारागृहातून सुटल्यानंतर पुन्हा गुन्हेगारी क्षेत्राकडे न वळता त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी बंद्यांकरिता कारागृह विभागाच्या वतीनं विविध प्रकारचे उपक्रम राबवून त्यांना समाजात ताटमानेने जीवन जगण्यासाठी सिद्ध करणं यासाठी कारागृह विभाग हा नेहमी प्रयत्नशील असतो. कारागृहात येणारा बंदी हा समाजाचाच एक घटक असतो, परंतु कळत नकळत त्याच्या हातून एखादी गुन्हा घडल्यानंतर त्यास कारागृहात शिक्षा भोगण्यासाठी बंदिस्त ठेवण्यात येते. बंदी कारागृहात आल्यानंतर त्याचे अर्धवट शिक्षण पूर्ण करण्यासाठी कारागृहातच बंद्यांना उच्च शिक्षणाची सोय व्हावी यासाठी यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक आणि महाराष्ट्र कारागृह विभाग यांच्यामध्ये सन दोन हजार सतरामध्ये सामंजस्य करार करण्यात आला होता. यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्यातील एकूण दोन हजार एकशे नव्याण्णव पुरुष बंदी आणि दोनशे सात महिला बंदी असे एकूण दोन हजार आठशे छप्पन्न बंद्यांनी पदवीपूर्व परीक्षा, पदविका आणि पदवीचं शिक्षण प्राप्त केलं आहे. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक यांच्यासोबत झालेल्या सामंजस्य कराराची मुदत संपल्यानं दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी शिक्षक दिनाचं औचित्य साधून कारागृहातील बंद्यांना देण्यात येणाऱ्या शिक्षणाची गंगा अविरत सुरू राहावी या उद्देशानं यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाचे कुलगुरू माननीय श्री संजीव सोनवणे आणि महाराष्ट्र कारागृह विभागाचे अपर पोलीस महासंचालक आणि महानिरीक्षक कारागृह आणि सुधार सेवा माननीय श्री प्रशांत बुरुडे यांच्यामध्ये नव्यानं बंदी शिक्षणाकरिता सामंजस्य करार दोन हजार चोवीस करण्यात आला आहे.
आज या ठिकाणी यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ व महाराष्ट्र कारा विभाग यांच्यामध्ये सामंजस्य करार करण्यात आलेला आहे, ज्या माध्यमातून यशवंतराव मुक्त विद्यापीठ ब्रीदवाक्य ज्ञानगंगा घरोघरी या अनुषंगाने आमचे जे कैदी बंधू आहेत, भगिनी आहेत, त्यांना पदवी किंवा त्या पदव्युत्तर शिक्षण घ्यायचे, त्या अनुषंगाने या ठिकाणी हा करार करण्यात आलेला आहे. दोन हजार सतराला पूर्वी करार करण्यात आला होता. त्या माध्यमातून गेल्या पाच वर्षामध्ये जवळपास दोन हजार आठशे छप्पन्न कैदी बंधू आणि महिला यांनी या ठिकाणी प्रशिक्षण घेतलेलं आहे आणि या प्रशिक्षणामध्ये आमच्याकडून त्यांना विशेष माफी देखील दिली जाते, ज्याच्यामध्ये नव्वद दिवसापर्यंतची पदवी प्रशिक्षण त्यांना नव्वद दिवसापर्यंत माफी दिली जाऊ शकते आणि पदव्युत्तर आणखी नव्वद दिवस माफी दिली जाऊ शकते. त्या माध्यमातून आमच्या कैदी बंधूंना शिक्षण देखील मिळते आणि त्यांना बंदी माफीचं देखील या ठिकाणी त्याचा फायदा मिळत असतो. आणि आपण हा करार आता दोन हजार चोवीसला केलेला आहे. आमचे अपर पोलीस महासंचालक प्रशांत बुडे सर व वाय सी एम ईचे कुलगुरू संजीव सोनवणे सर यांच्यामध्ये हा सामंजस्य करार झालेला आहे आणि अपेक्षा अशी आहे की येत्या काही कालावधीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आमचे कैदीबंधू ह्या प्रशिक्षणाचा फायदा घेतील आणि या प्रशिक्षणामध्ये त्यांना नव्याने आता आम्ही काही स्किल त्यांचे जे आहेत ते स्किल डेव्हलपमेंटच्या अनुषंगाने देखील काही नवीन नवीन कोर्सेस जे आहेत ते देखील यामध्ये इन्क्लूड केले जाणार आहेत, जेणेकरून त्यांना शिक्षा भोगल्यानंतर समाजामध्ये जात असताना त्यांना काही व्यावसायिक शिक्षण मिळालं तर त्याचं ते ते उदरनिर्वाहाचं साधन बनू शकेल आणि ते त्यांचं पुढील आयुष्य जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी व्यतीत करू शकेल करतील अशा प्रकारची भूमिका या करारामध्ये आहे. या कराराचा भाग म्हणूनच आपल्याला सांगण्यासारखी गोष्ट की येरवड्यामध्ये पंचावन्न आमच्या कैदी बनून लगेच त्यांनी ग्रॅज्युएशनसाठी ॲडमिशनसाठी ॲडमिशन घेतलेलं आहे. याचाच अर्थ चांगली सुरुवात झाली. आज शिक्षक दिनानिमित्त हा एक दुग्ध शर्करा योग आहे आणि मला खात्री आहे की महाराष्ट्रातले आमचे सर्व कैदी बंधू आणि भगिनी जास्तीत जास्त या प्रशिक्षणचा जे कोर्सेसचा जास्तच फायदा घेतील आणि त्यांचं आयुष्य देखील चांगल्या पद्धतीने याचं घडेल असं मला या ठिकाणी विश्वास आहे.
काय सांगा सर? हो, आज जो शिक्षक दिनाच्या निमित्ताने बंदिवान बंधू आणि भगिनींसाठी उच्च शिक्षणाची सोय व्हावी यासाठी हा जो करार झालेला आहे, सामंजस्य करार यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ आणि येरवडा मध्यवर्ती कारागृह प्रशासन, याच्यातून खरं तर पुढच्या काळामध्ये बंदिवानांमध्ये, कारण यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाचं जे ब्रीदवाक्य आहे ते ज्ञानगंगा घरोघरी. आता ह्या बंदिवानांचं घरच जर हे कारागृह असेल तर इथपर्यंत ज्ञानगंगा घरोघरी घेऊन येणं या हेतूने खरं तर हा करार करण्यात आलेला आहे. आत्ताच डॉक्टर सुपेकर साहेबांनी सांगितलं पंचावन्न बंदिवानांनी प्रवेश घेतला आहे आणि यातली विशेष नोंद घेण्याजोगी बाब अशी आहे, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ या बंदिवानाकडे कोणतीही फी घेत नाही. आम्ही फक्त नोंदणी फी दोनशे रुपये घेतो की ते रेकॉर्ड असावं म्हणून, नाहीतर शिक्षणासाठी शैक्षणिक शुल्क हा पूर्णपणे मोफत आहे. ही एक महत्वाची बाब आहे. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ हे तृतीयपंथीयांना, अनाथांना आणि बंदिवानांना ही आणि अंध, जे पूर्णपणे अंध आहेत शंभर टक्के, त्यांच्यासाठी कोणतीही फी आकारत नाही. त्यातलाच हा एक महत्वाचा उपक्रम आहे. यात आम्ही पुढच्या टप्प्यामध्ये यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाचे जे कौशल्यावर आधारित अभ्यासक्रम आहे, प्रमाणपत्र, ते सुद्धा कारागृहांमध्ये उपलब्ध करून देणार आहोत. त्यातले उदाहरणार्थ सोलर पॅनल दुरुस्ती वगैरे असे जे नवे आलेले आहेत, मोबाईल दुरुस्ती, वेबसाईट डिझायनिंग, असे जे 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 ज्यांना ज्यांना ज्याच्यात रस असेल, आवड असेल, असे जवळजवळ आमचे कौशल्यावर आधारित दीडशे अभ्यासक्रम आहेत. त्यातले जे जे म्हणून इथे सुरू करता येतील ते ते सुरू करण्याचा आमचा मध्यवर्ती कारा कारागृह प्रशासनाबरोबरचा मानस आहे.
वर्षासाठी करार झालेला आहे?
हा करार आता पुढचे पाच वर्षासाठी असेल. पुढचे पाच
तर हे क्लास कुठं चालतील आणि कधी कधी चालतील?
हे हे क्लासेससाठीचे स्वरूप असं असतं, एकदा काय या बंदिवानांनी प्रवेश घेतले, त्यांनी कोणकोणत्या विषयासाठी घेतले त्या विषयांची पुस्तकं आमच्याकडून त्यांना खास करून जे फक्त दूर शिक्षणाद्वारे घेण्यासाठीचे नेऊन घेतलेले असतात ते त्यांना आम्ही इथे पुरवतो. आणि शनिवारी रविवारी आमचे जे समंत्रक असतात त्यांनी अभ्यास कसा करावा इथल्याच इथे येऊनच शिकवणार आहेत त्यांना. अभ्यास कसा करावा, पुस्तकांचं वाचन कसं करावं, परीक्षा कशी होणार आहे तुमची, आणि त्यांच्या इतरही विषयाच्या संदर्भातल्या सगळ्या शंकांचं निरसन आमचे समंत्रक इथे येऊन करणार आहे. जो पात्र आहे आणि त्याची इच्छा आहे त्या सगळ्यांना याच्यामध्ये समावेश करून घेतले.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.